नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. खेड नगर परिषदेच्या निवडणुकीत होणार महायुती विरुद्ध महाविकास आघाडीची लढत. खेड नगर परिषदेच्या निवडणूक रिंगणातील तब्बल एकोणीस जणांनी घेतले उमेदवारी अर्ज मागे. श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलमध्ये रंगोत्सव सेलिब्रेशन या राज्यस्तरीय स्पर्धेचं पारितोषिक वितरण. म्हसाळ्यामध्ये सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतीय संविधान गौरव दिन सोहळ्याचं आयोजन आणि रोटरी स्कूल खेडमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव उद्घाटन सोहळा संपन्न. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगू लागली असून उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अखेरच्या दिवशी झालेल्या घडामोडींमुळे संपूर्ण निवडणुकीचं चित्रच बदललंय. यंदाच्या सार्वत्रिक निवडणुकीत नगर परिषदेसाठी एकूण नव्वद उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. यापैकी छाननी दरम्यान एकवीस अर्ज अवैध ठरल्यानंतर एकोणसत्तर उमेदवार रिंगणात उतरले होते. मात्र अंतिम दिवशी एकोणीस उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतल्याने अखेर पासष्ट उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात कायम राहिले आहेत. नगराध्यक्ष पदासाठीही अर्ज मागे घेण्याच्या प्रक्रियेमुळे मोठा उलटफेर घडला आहे. सुरुवातीला एकूण आठ उमेदवारांनी अर्ज भरले होते. त्यापैकी तीन अर्ज छाननीत बाद झाले व पाच उमेदवार स्पर्धेत उरले होते. मात्र अंतिम क्षणी वैभवी वैभव खेडेकर आणि तेजल प्रेमल चिखले यांनी आपले अर्ज मागे घेतल्याने आता केवळ तीन उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी मैदानात आहेत. यामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या माधवी राजेश बुटाला, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या सपना ऋषिकेश कानडे आणि वंचित बहुजन आघाडीच्या सीमा नितीन जाधव या तीन महिला उमेदवारांमध्ये तिरंगी लढत रंगणार आहे. नगराध्यक्षपदाच्या स्पर्धेत जरी तीन उमेदवार मैदानात असले तरी मुख्य लढत माधवी बुटाला आणि सपना कानडे यांच्यातच रंगणार असल्याच्या चर्चा जोर धरत आहेत. दोन्हीही गटांचे नेते आणि कार्यकर्ते जोरदार प्रचाराला सज्ज झाले असून संवाद सभा, घरदार संपर्क आणि सोशल मीडिया मोहिमा वेगात सुरू झाल्या आहेत. खेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या रिंगणात असणाऱ्या तब्बल एकोणीस जणांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले. यामध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांपैकी तेजल प्रेमळ चिखले आणि वैभवी वैभव खेडेकर यांनी, तर नगरसेवक पदाच्या उमेदवारांपैकी जयमाला जगदीश पाटणे, रुपाली राकेश खेडेकर, अनिल रामचंद्र सदरे, अक्षता अमोल दळवी, मुतल्लिब घरटे, वैजेश सागवेकर, आशा अनिल सनगरे, संदेश शिवराम भुवड, मनसूर मुकादम, जावेद कौचाली, प्रेरणा प्रकाश देसाई, भालचंद्र रवींद्र साळवी, प्रीती स्वरूप माजलेकर, आनम चौगुले, वसंत पिंपळकर, जागृती सुयश लंबाडे आणि अक्षता अमोल दळवी यांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले असं वृत्त प्राप्त झालं आहे. खेड येथील श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलमध्ये रंगोत्सव सेलिब्रेशन मुंबई आयोजित राज्यस्तरीय स्पर्धेचं पारितोषिक वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धेमध्ये शाळेतील एकूण अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांना पारितोषिके मिळाली. यामध्ये सेहेचाळीस विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल, बावीस सिल्वर मेडल, सोळा ब्रॉन्झ मेडल व चार विद्यार्थ्यांना राज्यस्तरीय रँक पारितोषिक मिळालं. पारितोषिक वितरण समारंभासाठी संस्थेचे चेअरमन राजेश बुटाला, संचालक प्रमोदभाई बुटाला, मिलिंद तलाठी, डॉक्टर वेद तलाठी, प्रभारी मुख्याध्यापक विजय म्हस्के, पर्यवेक्षक उत्तम कांबळे, ज्येष्ठ शिक्षक गोविंद राठोड, व्ही जी कांबळे, शिवाजी लवटे, स्वप्नील वनारे आणि या बक्षीस वितरण समारंभाचे आयोजक आणि स्पर्धा प्रमुख कला शिक्षक राकेश देवरुखकर, स्पर्धा समन्वयक बाईत सर उपस्थित होते. सूत्रसंचालन श्रीमती खोपकर आणि किशोर धुत्रे सर यांनी केलं. तसेच या कार्यक्रम प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हसाळा येथील अंजुमन हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज क्रीडांगणावर भारतीय संविधान गौरव दिन सोहळा पार पडणार आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतभूमीला लोकशाहीचं वरदान दिलंय. संविधानाची अमूल्य भेट दिली. सर्व जाती धर्मातील भारतीय नागरिकांना संविधानाचे अधिकार दिले. त्यामुळे या संविधानाचं रक्षण करणं आमचं कर्तव्य आहे. त्यामुळे सर्व जाती धर्मातील लोकांनी या संविधान रॅलीमध्ये सामील होणं अत्यंत गरजेचं आहे. संविधान रॅलीचं आयोजन बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता पाभरे फाटा ते अंजुमन हायस्कूल येथे बौद्ध समाज बौद्धजन पंचायत समिती म्हसाळा व भारतीय बौद्ध महासभा तालुका म्हसाळा यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात येणार आहे. यानंतर अंजुमन क्रीडांगणावर संविधान अभ्यासक व मार्गदर्शक प्रशांत गमरे यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. सदर कार्यक्रम रुपेश गमरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. त्यामुळे सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय.
जय भीम, नमो बुद्धाय. प्रिय बंधू आणि भगिनींनो, भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला दिलेल्या महान अशा वारशाचा म्हणजेच भारतीय संविधानाचा गौरव करण्यासाठी आम्ही बौद्ध समाज म्हसळा तालुका संविधान गौरव दिनानिमित्त सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संविधान गौरव रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या संविधान गौरव रॅलीमध्ये म्हसळा तालुक्यातील तमाम भारतीय जनतेने सहभागी व्हावे असे जाहीर आवाहन करीत आहे. सव्वीस नोव्हेंबर हा केवळ दिवस नाही, तर देशाच्या लोकशाहीचा आणि समानतेचा पाया मजबूत करणारा पवित्र संविधान दिन. सर्व बांधवांनी एकत्र येऊन संविधानाचा सन्मान करूया आणि समाजात सामाजिक सलोखा आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देऊया. बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हसळा पाबरे फाटा ते अंजुमन हायस्कूल यांच्या क्रीडांगणापर्यंत या संविधान गौरव रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर आपण सर्व भारतीय म्हणून आपण या संविधान रॅलीमध्ये सहभागी होऊन एकजुटीने या गौरवशाली क्षणाचे साक्षीदार होऊया आणि संविधान मूल्याची ज्योत तेवत ठेवूया. मी तमाम पुनशा या ठिकाणी म्हसळा तालुक्यातील भारतीयांना मन विनंती करतो की या संविधान गौरव रॅलीमध्ये सहभागी होऊन आपल्या संविधानाप्रती आदर व्यक्त करूया. जय भारत, जय संविधान. कुठं?
गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या क्रीडांगणामध्ये सकाळी ठीक साडेनऊ वाजता वार्षिक क्रीडा महोत्सवाचा भव्य उद्घाटन सोहळा जल्लोषात संपन्न झाला. सदर क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्याची मंगलमय सुरुवात प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन आणि सरस्वती मातेच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर खेड तालुक्याचे तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी सुधीर सोनावणे यांचं स्वागत संस्थेचे चेअरमन माननीय बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, रोपटं आणि पुस्तकरूपी भेट देऊन करण्यात आलं. तसेच व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांचं स्वागत शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी पुस्तकरूपी भेट देऊन केलं. प्रमुख मान्यवर सुधीर सोनावणे यांच्या हस्ते क्रीडांगणावरील ध्वज फडकवून सर्वांनी क्रीडा स्पर्धा सुरळीत पार पाडण्यासाठी खेळाविषयीची प्रतिज्ञा घेतली. तसेच प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि भव्य मशाल ज्योत पेटवून शालेय वार्षिक क्रीडा महोत्सवाला प्रारंभ झाला. यंदा हा क्रीडा महोत्सव दिनांक एकवीस ते एकोणतीस नोव्हेंबर या कालावधीत रोटरी स्कूलच्या मैदानावर यशस्वीरित्या संपन्न होणार आहे. या प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी कवायत संचलन केलं. दुर्वांकूर देवघरकर याने पुरलेला मल्लखांब यावर मल्लखांब प्रात्यक्षिके सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. त्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी क्रीडा जल्लोष नृत्य सादर केलं. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रीय स्तरावर खेळामध्ये प्रावीण्य प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. यामध्ये योगामधील श्री दळवी, श्लोक दळवी, शाश्वत धुमाळ, आयुष पाटील, स्पंदन धामणे, प्रांजल आंबेडे, अनुष्का म्हातले, ईशदा भोसले, श्रावणी दिवेकर, मल्लखांबमध्ये दुर्वांकूर देवघरकर, कराटेमध्ये शुभम भंडारे, स्केटिंगमध्ये मृणाल भोसले, स्वराज पवार, तायक्वांदोमध्ये आयुष जाधव, रुद्र आधवडे, रुद्र शिगवण, अर्णव गोफणे, विधी गोरे, सई चाळके, ईश्वरी गोरे या खेळाडूंचा आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांमध्ये क्रीडा शिक्षक कृणाल चव्हाण, सौ शीतल घाणेकर, दीपक कदम, विजय केळसकर, तायक्वांदो प्रशिक्षक पंचशील चव्हाण, योग प्रशिक्षक डॉक्टर गौरव आमरे, स्केटिंग प्रशिक्षक विजय निगडेकर, संगीत प्रशिक्षक अभिषेक जोशी, नयन किरडवकर, सौ कर्णिका निगडेकर, नृत्य प्रशिक्षिका सौ श्वेता चव्हाण, सौ प्रिया जोशी, पियानो प्रशिक्षक वैभव माटवणकर यांचा भव्य सत्कार सोहळा संपन्न झाला. क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित प्रमुख पाहुणे खेड तालुक्याचे तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी सुधीर सोनावणे यांनी आपल्या मनोगतामध्ये राष्ट्रीय स्तरावर चमकलेल्या रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. शाळेतील विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच क्रीडा क्षेत्रात आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत घेतलेली यशस्वी झेपही उल्लेखनीय बाब आहे. इंग्रजी माध्यमाची शाळा असूनही रोटरी स्कूलमध्ये क्रीडा क्षेत्राला अग्रगण्य स्थान आहे, ही वैशिष्ट्याची बाब आहे असं सांगितलं. शाळेतील शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रातील अनुकूल वातावरण पाहून इंजिनियर, डॉक्टर याबरोबरच राष्ट्रीय खेळाडू नक्कीच बाहेर पडत राहतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रम प्रसंगी उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख सौ प्रीतम वडके, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. सदरच्या क्रीडा महोत्सव उद्घाटन प्रसंगी प्रशालेतील क्रीडा शिक्षकांबरोबरच सर्व शिक्षकांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाच्या शेवटी मान्यवरांना आभारपत्र देऊन त्यांचे आभार मानण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनन्या क्षीरसागर, रेवा पाटणकर, सई कदम, शिवम चिखले आणि पार्थ पाटील या विद्यार्थ्यांनी केलं. संस्थेचे चेअरमन माननीय बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी सर्व शिक्षक आणि खेळाडूंना क्रीडा स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. खेड येथील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे इयत्ता दहावीच्या सर्व माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता दापोली येथील पद्मश्रद्धा हॉल, नर्सरी रोड, आमदार निवासच्या बाजूला दापोली येथे मार्गदर्शनपर सेमिनारचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये J E E, NEET, B Arch, NATA, M H T C E T, N D A, merchant navy, C A, C S E T T, M P S C, U P S C तसेच इतर सर्व स्पर्धात्मक परीक्षांचं खास मार्गदर्शन करण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या सेमिनारचा लाभ घ्यावा आणि अधिक माहितीसाठी आठशे वीस एकोणनव्वद सातशे अकरा एकोणनव्वद आणि पंच्याऐंशी पाचशे वीस अठ्ठावीस आठशे दोन या क्रमांकाशी संपर्क साधण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे. रोहा येथे रोहा अष्टमी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी पक्षाच्या विचारधारेवर आणि पक्ष नेतृत्वावर विश्वास ठेवत अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. त्या सर्वांचं पक्षात मनपूर्वक स्वागत करण्यात आलं. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने उपस्थित असलेल्या सर्व निष्ठावान कार्यकर्त्यांनी एकजुटीने आणि पूर्ण ताकदीने पक्षाचे विचार आणि विकास कामं जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन करून या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचा संकल्प केला. यावेळी पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. रोहा तालुक्यात निवडणूक वातावरण रंगात येत असताना श्रीवर्धन मतदारसंघात पक्षप्रवेशाचा धडाका सुरूच आहे. आमदार भरत गोगावले आणि आमदार महेंद्र दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच तालुका प्रमुख मनोज शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीतील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने शिवसेनेचा झेंडा हाती घेतलाय. युवा नेते आणि माजी सरपंच सतेज आपणकर यांनी राष्ट्रवादी पक्षाला रामराम करून धनुष्यबाणाचा झेंडा हाती घेतलाय, ज्यामुळे घोसाळे जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादीला मोठी खिंडार पडली आहे. या कार्यक्रमात आमदार महेंद्र दळवी, तालुका प्रमुख मनोज शिंदे, युवा प्रमुख विपुल उभारे, सुरेश महाबळे, उपतालुका प्रमुख संतोष खेरटकर, लालताप्रसाद कुशवाह, नितीन तेंडुलकर, उपतालुका प्रमुख चंद्रकांत जाधव, निलेश वारंगे यांच्यासह शेकडो महिला आणि पुरुष उपस्थित होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.